सर्वांना नमस्कार. वेळ आहे म्हणून या व्हिडिओला आवाज देते आणि पुन्हा टाकते. तर आर्या आता लाजून अंगावर ब्लँकेट घेऊन त्या ब्लँकेटच्या आतमध्ये इंद्राचा फोटो घेऊन खूप सगळे किस त्याला करत होती आणि आत्ता तिला झोप येत नव्हती. आणि तिने पुन्हा त्याचा फोटो बाजूला ठेवला आणि सगळ्या अँगलनं त्या फोटोला बघायला लागली. कधी त्याच्यासमोर जाऊन बसायची, कधी थोडी बाजूला व्हायची आणि तिरक्या नजरेनं त्याच्याकडेच बघायची. रात्र जसजशी वाढत होती तसतसा आरूला सुद्धा इंद्रा के प्यार का बुखार चढ रहा था. ही तिची पहिली फिलिंग होती आणि खूपच न्यू आणि रोमॅन्टिक फिलिंग होती. आणि त्यामध्ये ती बेडरूममध्ये एकटीच होती आणि तिला तिच्या सगळ्या भावना आता कोणाला तरी सांगायच्या होत्या. त्याच्या फोटोशी गप्पा मारून मारून ती कंटाळली होती आणि आत्ता तिला तिच्यासमोर इंद्रा हवा होता. मग तिनं त्याला फोन घेतला आणि त्याला फोन ट्राय केला. आता त्याचा फोन रिंग करत होता, पण आर्यन आणि इंद्रा दोघेही ड्रिंक करून जे झोपले होते एकमेकांच्या अंगावर हात टाकून, त्यांना कशाचंही भान नव्हतं आणि फोनचा आवाज त्यांच्या कानापर्यंत जातच नव्हता. आणि आर्या आता पुन्हा चिडली आणि मोबाईलमध्ये बघून म्हणाली, डफर कुठला, याला माझ्या फिलिंगची काहीच कदर नाही, मला खूप कसं तरी होतंय, आता हे मी कोणाला सांगू, ओ गॉड, आता काय करू मी. आणि मग आता तिनं त्याला खूप सारे मेसेज केले. इंद्रा, तू मला न सांगता का गेलास? इंद्रा, तू मला स्वतःहून कॉल का नाही केलास? इंद्रा, आज तू दिवसभर मला बोलला नाहीस. And Indra, I hate you, I hate you, I hate you lots of time, खूप खूप वेळा I hate you, I hate you, I hate you असं खूप रागात लिहिलं आणि फोन ठेवून दिला. आणि पुन्हा तिनं झोपण्याचा प्रयत्न केला. पण आजची तिची फिलिंग, त्याच्याविषयीच्या पहिल्या प्रेमाची पहिली फिलिंग तिला झोप येऊ देत नव्हती.
आणि शेवटी आर्यानं आता इंद्राचा फोटो पालथा ठेवला, त्याच्याकडे बघायचं बंद केलं आणि डोळे झाकून घेतले. तरीसुद्धा तोच तिच्या डोळ्यासमोर येत होता आणि तिच्याकडे खट्याळ नजरेनं बघत होता. आणि आता काय करू असं तिला वाटलं. हे मला काय होतंय इंद्रा, लवकर ये ना, मला नाही करमत, मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे, असं म्हणून त्याच्या विरहात व्याकुळ होऊन ती झोपली. आणि मग तशीच तिला कधी झोप आली हे तिलाही कळलं नाही. रात्री उशिरा झोपली त्यामुळे सकाळीसुद्धा खूप उशिरापर्यंत झोपलेलीच होती. आणि इकडे दिल्लीमध्ये मात्र इंद्रानं अंगाला आळोका पिळोका दिला आणि तो उठला. रात्री ड्रिंक जरा जास्त झाली होती की काय म्हणून त्याचं डोकं जड आलं होतं. आणि मग तो उठला आणि पाणी पिला. आर्यनकडे बघितलं तर आर्यन तंगड्या पसरून झोपला होता. इंद्रानं त्याला व्यवस्थित झोपवला, त्याच्या अंगावर ब्लँकेट घातलं आणि पुन्हा तिथेच बेडला टेकून बसला. आणि त्यानं मोबाईल हातात घेतला. तसे आर्याचे इतके सगळे मिस कॉल बघितले आणि तो खूप दचकला आणि म्हणाला, what, oh my god, Aaru, मी तर तिला विसरूनच गेलो होतो. ओ नो, मी तिला इकडे येतो हे सुद्धा सांगितलं नाही. खूप चिडली असणार आहे ही मुलगी आणि आता कन्फर्म माझा मर्डर करणार. आणि त्याने तिचे सगळे मिस कॉल बघितले, मेसेजही बघितले I hate यूचे, आणि इंद्रा पूर्ण चक्रावून गेला आणि डोकं खाजवत म्हणाला, मर गया तू इंद्रा, तेरी प्यार की लकीर यही पर ही टूट गई, बुद्धू कहीं का. यार बायकोला तरी सांगून यायचं ना की कुठं निघालोय, तिला काय वाटेल की मला तिची पर्वा नाही. आणि आता त्यानं तिला पुन्हा कॉल केले, पण आता आर्या झोपली होती, एकदम गाढ झोपली होती आणि हातात इंद्राचाच फोटो होता. आणि आता इंद्रा आर्यनला हलवून उठवत म्हणाला, आर्या लिसन, उठ ना, अरे बघ ना आता काय करू मी. आणि आर्यन आता झोपेतच होता आणि म्हणाला, what's wrong with you bro, सोने दे ना, आज खूप दिवसानंतर अशी झोप लागली आहे, माझी स्वीट जानेमन नाही ना त्रास द्यायला, इंद्रा झोपू दे ना. आणि इंद्रा म्हणाला, आर्या पण माझी झोप उडाली आहे यार, तुझ्या सिस्टरनं बघ काही गोंधळ घालून ठेवलाय.
इंद्रा झोपेतच होता आणि त्यानं त्याच्याकडे झोपलेल्याच अवस्थेत थोडंसं वर डोकं करून पाहिलं आणि झोपेतच म्हणाला, आता तिनं काय केलं इंद्रा? ती ती इथे नाही तरी तुला त्रास होतोय का? इंद्रा म्हणाला, तिनं I hate यूचे किती मेसेज ठेवलेत बघ, शंभरपेक्षा जास्त. याचा अर्थ आता ती माझा खूप हेट करायला लागली आहे. मग आता माझं कसं होणार? आणि आर्यन चकित होऊन उठला आणि म्हणाला, रिअली? दाखव बरं. इंद्रानं त्याचा मोबाईल दाखवला आणि ते सगळे मेसेज बघून आर्यन हसला आणि म्हणाला, इंद्रा it's normal यार, तूने तो मुझे डरा ही दिया था. इंद्रा म्हणाला, आर्या it's not normal. मी तिला बोलून आलो नाही की मी तुझ्यासोबत येतोय दिल्लीला, म्हणून ती आता चिडली आहे. आता काय करू? आर्यन म्हणाला, रिलॅक्स ब्रो, लड़की जब हद से ज़्यादा I hate you कहते हैं ना तो समझ लो कि वो I love you ही होता है. इंद्रा don't वरी, काही नाही होणार. आणि असाही आज रात्री आपण जातो आहे ना घरी, मग बोल तिच्याशी आणि तिच्या I hate यूचं उत्तर I love यूने दे. आणि मग इंद्रानं तिला रिटर्न सगळे मेसेज केले. I am sorry Aaru, मी तुला सांगितलं नाही, प्लीज माफ कर, इथून पुढे असं नाही होणार, I miss you baby, असे त्यानं सगळे मेसेज केले आणि तिला पाठवून तो उठला. मग दोघेही पुन्हा कॉन्फरन्समध्ये जाण्यासाठी रेडी झाले. ते कॉन्फरन्समध्ये गेले आणि त्यांचे फोन पुन्हा फ्लाईट मोडवर गेले. आणि इकडे पुन्हा आर्या उठली, तिने पुन्हा फोन हातात घेतला, इंद्राचे मेसेज मिस कॉल पाहिले आणि वाचून म्हणाली, नो, मी नाही तुला माफ करणार, तू मला का नाही सांगितलं? मग आता ती उठली आणि आज तिला हे अख्खं घर तिचं स्वतःचं हक्काचं वाटत होतं. तिची ही बेडरूम तिला खूप हवी हवीशी वाटत होती. तिनं पुन्हा एकदा इंद्राच्या फोटोकडे पाहिलं. एका लहान मुलीसारखं नाक, तोंड, डोळे एकत्र केले आणि ओठांचा चंबू केला आणि मू करून त्याचा किस घेणार इतक्यात तिच्या फोनची रिंग वाजली. तशी ती खूप घाबरली आणि इंद्राचा फोटो तिच्या हातातून उंच उडाला आणि बेडवरच खाली पडला. आणि तिनं घाबरून आता फोनकडे पाहिलं आणि छातीवर हात ठेवला आणि म्हणाली, ओ my God. आणि फोन बघितला तर तन्वीचा फोन होता. आर्यानं फोन घेतला आणि तन्वी म्हणाली, आरू how are you बेटा? आणि आर्या म्हणाली, मॉम I am okay, तू कशी आहेस आणि डॅड कसे आहेत? आणि आता तन्वीला तिचं बोलणं ऐकून फार आश्चर्य वाटलं.
आणि त्यासोबतच खूप बरंसुद्धा वाटलं, कारण आज पहिल्यांदा तिच्या मुलीनं फोनवर पहिल्यांदाच तक्रारीचा पाढा न वाचता थोडी वेगळी सुरुवात केली होती. नाहीतर आत्तापर्यंत त्या रूम त्या घरामध्ये थोड्याशाच रूम आहेत, नोकरच कमी आहेत, इंद्रा असा आहे, इंद्रा तसा आहे, असं सांगून सांगूनच ती सुरुवात करायची बोलण्याची. आणि मग आज थोडं तन्वीला बरंच वाटलं. मग तन्वी म्हणाली, आम्ही ठीक आहोत, पण बेटा तू नाराज नाहीस ना आमच्यावर? आणि आर्या गप्प बसली आणि म्हणाली, no mom, it's my destiny. इंद्रासोबत लग्न होणं हे माझं नशिबातच होतं, त्याला कोणीच काही करू शकत नाही. आणि तन्वी म्हणाली, आरू आता इंद्रा तिथे नाही ना, म्हणून मी फोन केला आहे. तुला करमतं का गं? नाहीतर तू एक काम कर ना, तू इथे येतेस का? तू इथून गेल्यापासून परत आली नाहीस बेटा. रोज सकाळी नाश्ता करताना डॅडना तुझी खूप आठवण येते. आणि आर्या म्हणाली, मॉम ॲक्च्युली मी नाही येणार, मी इथे एकटी नाही, इथे पण मॉम आणि डॅड आहेत ना. आणि हे ऐकून तन्वीला पुन्हा आनंद झाला. आणि मग आर्या म्हणाली, मॉम इंद्राला ना इंद्रा आला ना परत की मग मी येते. आणि आता तन्वीला तिच्या कानांवर विश्वास बसत नव्हता की तिची ही अल्लड हट्टी, कोणाचीही पर्वा न करणारी नादान बच्ची चक्क आता त्या घराला आपलं मानायला लागली आहे. त्याच्या आईवडिलांना स्वतःचे आई वडील म्हणायला लागली आहे. आणि नवरा परत आल्यावरच मी माहेरात येईन असं म्हणत आहे. आणि thank God की ती जास्त चिडली नाही आमच्यावर. या अल्लड आणि इनोसंट मुलींचं असंच असतं, त्या मनापासून अजिबात रागवत नसतात. त्यांना रागही पटकन येतो आणि पटकन जातोसुद्धा. मग तन्वी म्हणाली, ओके बेटा, तू म्हणशील तसं. आणि तिने फोन ठेवला आणि अर्जुनला सगळं सांगितलं. आणि अर्जुन म्हणाला, तनू मी म्हणालो होतो ना तुला, सगळं ठीक होतं, थोडा वेळ जातो पण सगळं व्यवस्थित होतंच. म्हणून आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी थांबवायच्या नसतात अगं. आणि मग आता आर्या खाली गेली आणि इंद्राचे आईबाबा डायनिंग टेबलवर होते. आणि आर्या त्यांना म्हणाली, good morning mom, good morning dad. तसं इंद्राच्या बाबांनी आता फार चकित होऊन इंद्राच्या आईकडे पाहिलं आणि म्हणाले, आता ही काय भानगड? लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदा आर्या नाश्त्याच्या वेळेला खाली आली होती. आणि इंद्राची आईनं डोळे बंद केले आणि त्यांना शांत राहण्याचा इशारा केला. आणि मग इंद्राचे बाबा म्हणाले, गुड मॉर्निंग बेटा. आणि मग तिघांनी मिळून एकत्रच नाश्ता केला. मग आता दिवसभर आर्या आता फिरायला जायचं म्हणून पार्लरला गेली. मेनिक्युअर, पेडिक्युअर, हेअर मसाज सगळं करून आली आणि तिला खूप मस्त आणि मोकळं मोकळं वाटत होतं. तिने पुन्हा एकदा इंद्राला कॉल करायचं ठरवलं, पण अजूनही त्याची कॉन्फरन्स सुटली नव्हती आणि फोन फ्लाईट मोडवरच होता.
आणि आर्याला आता प्रचंड राग आला त्याचा. असं कोणी वागतो का? आता ना त्याचा फोन घेणारच नाही असा हट्ट तिने केला. मग संध्याकाळचंही जेवण झालं आणि आर्या बेडरूममध्ये आली. बेडरूमचा दरवाजा फक्त पुढे ढकलला आणि पुन्हा इंद्राच्या फोटोकडे बघून त्याच्या आठवणीत रमून गेली. तिला त्याचे सगळे स्पर्श आठवायला लागले. जिथे जिथे त्याचा स्पर्श झाला होता तिथे तिथे आर्या भान हरवून स्वतःचा हात फिरवत होती. आणि तिचं अख्खं शरीर फक्त इंद्राच्या स्पर्शाच्या आठवणींनी मोहरून आलं होतं. पूर्ण शरीरभर प्रणयलहरी उसळत होत्या. आणि आता तिला इंद्रा इथे हवा होता, पण कशासाठी ते काही माहीत नाही. पण आता त्याच्या मिठीत शिरावं आणि या सगळ्या भावना त्याला सांगाव्यात असं तिला वाटत होतं. आणि आता तिची नजर त्याच्या कपाटाकडे गेली. ती त्याच्या कपाटात गेली आणि तिनंच घेतलेला त्याचा तो शर्ट तिनं हातात घेतला, स्वतःच्याच अंगावर थोडासा टाकला आणि त्याचा सुगंध छाती भरवून घेतला आणि पुन्हा डोळे मिटून अलगद त्या शर्टवर तिने तिचे ओठ टेकवले आणि हसली. आणि मग त्याला असा मिठीत घेण्यासाठी तिनं एक आयडिया केली. इंद्राची उशी घेतली आणि त्या उशीलाच तिने शर्ट घातला आणि त्या हातचा हात हातात घ्यायची आणि खांद्यावर टाकायची आणि त्या उशीलाच इंद्रा I miss you म्हणून मिठ्या मारायची. नुसती पागलपंती सुरू होती तिची. आणि मग तिला त्या बेडवरही झोप येईना आणि ती आता इंद्रा जिथं झोपतो तिथं सोफ्यावर आली. ती उशी तशीच मिठीत घेतली आणि इंद्राच्याच ब्लँकेटमध्ये त्याच्याच सोफ्यावर झोपली. आणि ती आता डीप अशी त्याच्या प्रेमात पडायला लागली होती. आणि बघता बघता ती सोफ्यावर झोपलीसुद्धा. आणि आता काही वेळातच हळूच तिच्या बेडरूमचा दरवाजा उघडला. कॉन्फरन्स संपली तसा इंद्रा आणि आर्यन घरी आले होते. रात्रीच्या बारा वाजून गेले होते आणि इंद्रानं खिडकी उघडली आणि बेडवर पाहिलं तर आर्या नव्हती. आणि त्याची नजर सोफ्यावर गेली आणि तिला तिथं झोपलेली बघितली आणि इंद्रा थोडा चकित झाला आणि म्हणाला, आता इतका मोठा बेड इथं रिकामा ठेवून ही इथं काय करते? मग तो फ्रेश झाला, परत आला आणि खिडकीतील थंड वाऱ्यावरून वाऱ्याने सोफ्यावर झोपलेल्या आर्याच्या तोंडावरील केस भुरूभुरू उडत होते. आणि त्यानं थोडा वेळ तिच्याकडे पाहिलं आणि आता ती पुन्हा सोफ्यावरून पडेल म्हणून इंद्रानं तिच्या हातातून ती उशी घेतली आणि ती उशी बघून त्याला फार आश्चर्य वाटलं आणि तो हसायला लागला. नक्की हिच्या मनात काय आहे आणि जी माझ्या शर्टसोबत अशी का रिॲक्ट होत होती ती.
हिला खरंच माझी इतकी आठवण आली का की हिने चक्क उशीला शर्ट घातला आणि इंद्र समजून मिठीत घेऊन झोपली. इंद्र आता हसला आणि त्यानं आर्याला मिठीत उचलली आणि बेडकडे घेऊन गेला. तिला व्यवस्थित बेडवर झोपवली आणि तो स्वतः सोफ्याकडे आला आणि ती उशी आणि तिला घातलेला त्याचा शर्ट बघून खूप हसला आणि त्या उशीला म्हणाला, सो मिस्टर इंद्रा, कसं वाटलं मिसेस इंद्राच्या मिठीत? But you are so lucky man और मैं इतना बदनसीब हूँ. असं म्हणून ती उशी त्यानं डोक्यात मारली स्वतःच्याच आणि आरूकडे बघत झोपला. आणि आता सकाळी तिला लवकर जाग आली आणि तो मात्र अजूनही झोपलेलाच होता. आता तिच्या हेही लक्षात नव्हतं की मी सोफ्यावर तर झोपले होते, मग बेडवर कसे आले? आणि मग तिनं तिच्या अंगाला नाजूक असा मुरडा दिला आणि इंद्राचा मेसेज वगैरे आहे का हे बघण्यासाठी फोन हातात घेतला आणि तिची नजर अचानक समोर सोफ्यावर झोपलेल्या इंद्रावर पडली. तिने पुन्हा एकदा डोळे चोळले आणि मला पुन्हा भास होत नाही ना त्याचा, असं तिला वाटलं, पण नाही, ते खरं होतं आणि तो इंद्राच होता. आणि आर्या आता खूप आनंदाने ब्लँकेट फेकून दिलं आणि खूप एक्साईट झाली आणि इंद्राजवळ गेली आणि सोफ्यावरच त्याला खूप घट्ट मिठी मारली. तसं इंद्रा दचकला आणि तिच्या आनंदाचं कारण त्याला कळलंच नाही, पण तो मात्र भिजलेल्या मांजरासारखा ब्लँकेटच्या आतमध्ये गप्प झोपला होता.